Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
शिंदगी येथील नवयुवकांनी ग्रामपंचायत कार्यालयातील सरपंच, सचिव व ग्रामपंचायत सदस्य यांना धरले धारेवर. दिनांक 30 ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत कार्यालय सिंदगी येथे ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने गावातील पुरुष, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सिंदवी गावाचे नवतरुण मंडळी व भावी जिल्हा परिषद सदस्य रविकुमार भवरे, सुस्विन रमेश राठोड, विकास बन्सीलाल राठोड, सुनील राम जाधव, पंडित जाधव, अतुल राठोड ग्रामपंचायत कार्यालयाला किती निधी येतो आणि किती खर्च होतो यावरून हिशोब मागितला. तत्पूर्वी हिशोब मागते वेळेस संबंधित कर्मचारी पहिले तर चक्रावून गेले, नंतर हिशोब देण्यास सुरुवात केली. आतापर्यंत गावात बऱ्याचशा ग्रामसभा झालेल्या आहेत, परंतु ही ग्रामसभा थोडी वादळी ठरली आणि ग्रामसभेमध्ये ज्या मागण्या मागितल्या त्या मागण्या संबंधित ग्रामपंचायतीने 15 दिवसात आम्ही पूर्ण करू असे आश्वासन दिले आहे. यावेळी प्रेमसिंग जाधव, माजी पंचायत समिती सदस्य ज्योतिताई शिरोळे, आरोग्य सेविका, अंगणवाडी कर्मचारी सध्या हुलकाने, आशा धुपे, वंदना मनवर, चव्हाण मॅडम, प्रतिभा शिरडकर आदी उपस्थित होत्या. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
तर मॅडमचं आणि सरपंचाचं काम होतं की लोक येणार आहेत तिथं, त्यांचं जे सेवक आहे त्यांचं काम आहे की इथं पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. केली का? तुम्ही कधी मग कधी तुमच्या डोक्यामध्ये का भुसा टाकलाय का? तुम्ही कधी जागे होणार? कधी जागे होणार तुम्ही?
चावी नाही त्यांच्याकडे, जाऊ.
चावी सोडा, ते मान्य आहे. हा. तर मॅडम, तुम्ही सांगा आता, या 15 लाखाचं तुम्ही काय करणार?
भाऊ, सर्वांसाठी बोलत ना, भाकर बोलत असते.
नाही, नाही, माझ्यासाठी बोलत.
पाणी आणून घ्या म्हणतात.
त्या व्यक्ती बोलवा.
नाही, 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 त्यांना म्हणतात सेवकाला.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.